माझ्या सोशल मीडियातल्या मित्रांना, विशेष तरुण मित्रांना, विशेष माझ्या तरुण मुलींना, भगिनींना नमस्कार. मी विशेष नमस्कार यांना यासाठी केला की तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. वेगळा असेल तर मी व्हिडिओ बनवतो, आपल्यापर्यंत पोहोच करतो. शिवार फेरी टप्पा 3, शेवगाव तालुक्यातील एका वस्तीवरती मी आहे, जुने दहिफळ या नावाच्या गावामध्ये. जायकवाडीच्या धरणाच्या हाकेच्या अंतरावरती हे गाव आहे. इथल्या ह्या वस्तीवर मी बसलो. माझे काही सहकारी इथं बसलेले आहेत. माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं, मी शिवार फेरीच्या निमित्तानं फिरत असताना मला एक फ्लेक्स दिसला, डॉक्टर गणेश बरकडे. त्यांनी औषधशास्त्रामध्ये PhD केली, डॉक्टरेट मिळाली. तो इथे नाहीये, पण तेवढ्यात एका मित्रानं सांगितलं, एका सहकार्याने सांगितलं की आमच्या गावातली करिश्मा शेख, जी आता माझ्या शेजारी बसली आहे, वय वर्ष 27 आहे, माझ्या मुलीच्याच वयातली आहे. मी तिचं कौतुक करायचं म्हणून माझ्या तरुण मित्रांसाठी, माझ्या तरुण मुलींसाठी हा मी व्हिडिओ केला. माझी तरुण पिढी, आज सगळे भौतिक साधनं उभे आहेत, सुविधा आहेत, पण साधनं आणि सुविधाची अनुकूलता असताना अनेक जण कुठंतरी प्रगतीला खुंटतात असं माझं मत आहे. प्रतिकूलता माणसाला घडवते, संघर्ष करायला शिकवते, त्याच्यामध्ये जिद्द निर्माण करते आणि मग प्रतिकूल परिस्थितीतनं संघर्ष आणि जिद्दीनं जर माणूस कष्ट करत राहिला तर नक्कीच त्याला यश आहे, फळ आहे. आपण एका बाजूला निराश सुरात म्हणतो, प्रेरणा कुठे आहेत? प्रेरणा आपल्या आजूबाजूला असतात, पण त्या शोधल्या पाहिजेत. मी आज या करिश्माकडे आलो, तिला भेटतोय, तिचं अभिनंदन करतोय आणि तिचा सत्कार मी करतोय. त्याचं कारण असं आहे, एक 2-4 दिवसापूर्वीच ती महाराष्ट्राच्या पोलीस सेवे दलामध्ये तिची निवड झाली आहे. आपण म्हणाल याच्यात काय नवल, अनेक जण होतात, पण मी व्हिडिओ यासाठी केला की माझ्या तरुण मित्रांना, तरुण मैत्रिणींना, भगिनींना, मुलींना एक जिद्द मिळावी, प्रेरणा मिळावी म्हणून मी हे व्हिडिओ करतोय. तिचं 27 वय आहे. कमी वयात परिस्थिती फार चांगली नाहीये. कमी वयात तिचं लग्न झालं. दुर्दैवानं तिचा तलाक झाला. तिचा एक अपत्य मुलगा आहे, त्याचं वय वर्ष 10 आहे. दुसरा आहे, त्याचं वय 8 आहे. आणि कमी वयात लग्न, कमी वयात दोन मुलं असताना तलाक झाला. ज्याला तलाक करणार नाही त्याला सांगता येईल घटस्फोट झाला. वडिलांकडे राहायला आली. दुर्दैवानं वडीलही वारले. आज तिचा भाऊ इथं आहे, मा आहे,
आई कामाला गेली.
आई आहे, पण तिच्यात एक जिद्द आहे. पदरामध्ये दोन मुलं, तलाक झाला, वडील साधे कष्ट करणार कुटुंब आणि ती BA झालेली आहे, ग्रॅज्युएट झालेली आहे. म्हणजे मला वाटतं लग्न झाल्यानंतर तिने ग्रॅज्युएशन केलंय. 10वी नंतर, म्हणजे लग्न झालं, 10वी झालेली होती. लग्न झाल्यानंतर जिद्दीनं BA ची डिग्री घेतली आणि अशा परिस्थितीत तिने आपलं आपलं भविष्य काय याच्यासाठी चिंता करून ती हातपाय गाळून बसली नाही. तिच्या लक्षात आलं की आपल्यावरचं आलेल्या संकटाला आपल्याला खंबीरपणानं लढावं लागेल. आणि ह्या मुलीनं 800 मीटर रनिंगची प्रॅक्टिस सुरू केली, 500 मीटर रोजची रनिंगची प्रॅक्टिस सुरू केली, गोळा फेकचा सुरू केला आणि तिने जिद्द धरले की मला पोलीस व्हायचं. जर आपण स्वतःच्या पायावर उभा राहिलो तर माझ्या दोन मुलांना भविष्य आहे. तिच्यातली आई जागी झाली, तिच्यातलं मातृत्व जागा झालं. वडीलही वारले तरी तिने खचली नाही, धीर सोडला नाही आणि आज ती ज्या स्वप्नासाठी लढत होती, संघर्ष करत होती, कष्ट करत होती, आज ती पोलीस दलामध्ये सामील झाली आहे. मित्रांनो, येणाऱ्या संकटाला संधी म्हणून पाहायचं असतं. प्रचंड संकट आयुष्यात प्रत्येकाच्या वाट्याला येतात. एकही व्यक्ती जगाच्या पाठीवर नाही की ज्याला अडचणींचा, संकटाचा सामना करावा लागला नाही. आणि ज्याच्या वाट्याला संकटच येत नाही त्याच्या आयुष्याला अर्थच नाहीये.
केवळ सुखभोग आयुष्य जगणाऱ्याला कोणी स्मरणात ठेवत नाही, तो आला काय आणि गेला काय. पण संघर्ष आणि लढा आणि जिद्द, कष्ट, मेहनत हेच माणसाला जीवनात घडवतात आणि अशीच माणसं लक्षात राहतात. आज करिश्माच्या माध्यमातून मी आपल्याला हे एक प्रेरणा ह्याच्यामुळं आपल्याला मिळावी. आपल्याला सगळं असतं आणि सगळं असल्यामुळे आपल्या जिद्द तयार होत नाही आणि म्हणून आपल्याकडं सुविधा साधनं जरी असले तर या वयामध्ये आई, वडील, बहीण, भाऊ, नातेवाईक हे सगळं आधार असताना आपण कुठेतरी जिद्दीला कमी पडतो, आपण कष्टाला कमी पडतो. आणि माझ्या तरुण भावांना विनंती आहे की या मुलीसारख्या प्रेरणा आपण घेतल्या पाहिजेत. मी करिश्माचं तुमच्याही सगळ्याच्या वतीने अभिनंदन करतो, तिला शुभेच्छा देतो. जी आई एवढ्या जिद्दीनं आपल्या मुलासाठी स्वप्न घेऊन गेली, निघाली, ते स्वप्न तिने पूर्ण केलं. मी त्या सर्व शक्तिमान अल्लाकडं, ईश्वराकडं, येशूकडं, अर्थात सगळ्या त्या सर्व शक्तिमान परमेश्वराकडं आपल्या सगळ्याच्या वतीने प्रार्थना करू की 27 वय म्हटल्यावरती मला खात्री आहे, ज्या वेळेस तिच्या हातात वय आहे, इथपर्यंत ती आली, पुढेही जाऊ शकते, ती नक्की अधिकारी बनणार आहे हा माझा विश्वास आहे. आणि त्यासाठी त्या देवाकडे मी प्रार्थना करतो, तिच्या जिद्दीला सलाम करतो, तिला शुभेच्छा देतो आणि माझे आशीर्वाद सुद्धा तिच्या पाठीशी राहो, पाठीशी असतील. माझ्यासाठी नक्कीच एक प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि तिला पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच्या वतीनं शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो आणि तिला सॅल्यूट करतो.